नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन अखेर स्वप्नात नाही तर सत्यात प्रसादने दिलेली चिठ्ठी जेव्हा कल्पना वाचते तेव्हा आता तीच चिठ्ठी घेऊन सायलीला त्याचे उत्तर देण्यासाठी जेव्हा आता कल्पना कुसुमच्या घरी येते त्यावेळेस दरवाजात येताच समोरच्या भयानक दृश्याने अखेर कल्पनासमोर ज्या सत्याची सगळेजण वाट बघत होते ते सत्य येऊन झोपलेल्या सायलीच्या पायातील तुळशीपत्र बघताच कल्पनाला सगळ्यात मोठ्या सत्याचा उलगडा होऊन आता कल्पनासमोर सायली ही दुसरी तिसरी कोणी नसून लहानपणीची आपली तन्वीच असल्याचे सत्य आता कल्पनासमोर येऊन त्या सत्याचा तो भयानक नजारा बघून कल्पना आता काय करणार आणि कल्पना आता कोणते पाऊल उचलून कल्पना आता सायलीचा स्वीकार करणार का, हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता कुसुमने मधुभाऊसोबत आता कोर्टामध्ये जाऊन इकडे मधुभाऊंनी सायलीला घरामध्ये लॉक करून ठेवलेलं असतं आणि आता सायली ही रडतच तिची डायरी लिहित असते. त्यामध्ये 1.5 वर्षापासून आपण जे सुभेदारांच्या घरामध्ये राहत होतो तेव्हा आता त्या घरामध्ये आपल्याला सगळ्या जणांनी भरभरून प्रेम दिले आणि त्या माणसांचा नात्याचा मी कधीच अनादर केला नाही आणि कायम त्यांचा मी आदरच ठेवला आहे. सगळ्या नात्यांच्या आता मर्यादा ओळखून मी योग्य पद्धतीने आदर केला असल्याचे सत्य आता त्या डायरीमध्ये सायलीने लिहून ठेवलेलं असतं. सायलीने त्यामध्ये असंही लिहिलेलं असतं, मला तर माझी आई काही आठवत नाही, पण जेव्हापासून मी सुभेदारांच्या घरामध्ये आले तेव्हा प्रेमाने माझी कान पिरगळणारी आई आणि प्रेमाने मला गोंजारणारी आणि जवळ घेणारीसुद्धा आईच्या रूपात मी फक्त तुम्हाला बघितलं आणि ज्यावेळेस मी माझ्या आईचा चेहरा बघते त्यावेळेस मला फक्त तुमचाच चेहरा समोर येतो, असे आता कल्पनाला उद्देशून सायलीने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेले असते. आणि पटकन आता कल्पनाची आठवण येऊन सायली ती चिठ्ठी फाडते आणि त्या चिठ्ठीची घडी घालते. पण त्याच वेळेस आता सायलीने विचार केलेला असतो की आता ही चिठ्ठी आपण कशी द्यायची, कुसुम येण्याची वाट बघायची का? पण कुसुम जरी आली आणि ही चिठ्ठी आपण कुसुमकडे जरी दिली तरी कुसुमलासुद्धा त्यांच्या घरी जाता येणार नाही, हे सत्य आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं. आणि त्यामुळे आता सायली ही विचार करते तर ताबडतोब खिडकीतून सायलीला शेजारचा प्रसाद नावाचा मुलगा दिसतो.
पटकन सायली आता त्याला तिच्याकडे बोलावते. तो मुलगा येताच सायली आता त्याच्याजवळ ती चिठ्ठी देते आणि म्हणते की बाळप्रसाद, ही चिठ्ठी ना सुभेदारांच्या घरी जाऊन तिथे दे आणि ती चिठ्ठी त्यांनी वाचली ना त्यांचं उत्तरसुद्धा तू घेऊन ये. तेव्हा आता प्रसाद पटकन ती चिठ्ठी घेऊन पळतच सुभेदारांच्या घरी जातो. इकडे आता योगायोगाने विमल आणि कल्पना ही हॉलमध्ये असताना प्रसाद हा दरवाजात आलेला असतो आणि पटकन आता प्रसाद आल्याची कल्पना बघून कल्पना ही आता प्रसादकडे येते आणि आता कल्पना ही प्रसादकडे येताच प्रसाद कल्पनाच्या हाती ती चिठ्ठी देतो आणि म्हणतो की मावशी, ही चिठ्ठी दिली तुमच्यासाठी. तेव्हा आता कल्पना ती चिठ्ठी हातात घेते आणि ती चिठ्ठी वाचते. तर आता त्यामध्ये सायलीने जे काही कल्पनाविषयी लिहिलेलं असतं ते सगळं वाचल्यानंतर मात्र कल्पनाच्या हृदयाला प्रेमाचा पाझर फुटलेला असतो आणि कल्पनाला आता ती चिठ्ठी वाचून खूप मनातून आनंदही झालेला असतो. पण मनाच्या दुसऱ्या कप्प्यात कल्पनाचा सायलीवरचा राग मात्र तसाच असतो आणि ती चिठ्ठी वाचून आता कल्पनाचा रागसुद्धा समोर आलेला असतो. प्रसाद म्हणतो की मावशी, तुम्हीसुद्धा या चिठ्ठीचं उत्तर द्या ना. तेव्हा आता विचार करून कल्पना प्रसादला म्हणते की बाळ, मी या चिठ्ठीचं उत्तर देण्यासाठी स्वतः तिकडे येईल. तेव्हा आता प्रसाद म्हणतो ठीक आहे आणि प्रसाद ताबडतोब आता तेथून निघून जातो. इकडे पाठीमागून आता विमल ही कल्पनाकडे येते आणि म्हणते की काय झालं, कुणाची चिठ्ठी आहे? तेव्हा कल्पना म्हणते की त्या पोरीने चिठ्ठी पाठवली. म्हणते की काय लिहिलंय त्यात? तर आता कल्पना म्हणते की खोट्या प्रेमाची चिठ्ठी पाठवली आणि जसं तिचं माझ्यावरती खूप प्रेम आहे असं दाखवत मला आईचा दर्जा देऊन आईविषयी म्हणजे माझ्याविषयी खूप काही तिने लिहिलं, पण मला माहिती तिच्या मनात खोट आहे, ती खोटारडी आहे आणि असं काहीच नाही. आता हे जे काही झालं ना ते सत्य लपवण्यासाठी आणि त्याच्यावरती पांघरून घालण्यासाठी कदाचित तिने हे असं पाठवलं असेल, पण आता ना मी तिच्या तिथे जाऊन तिला याचा जाब विचारते आणि पुन्हा तिने आपल्या या घराकडे कुणालाही पाठवलं नाही पाहिजे आणि या घराकडे बघण्याची सुद्धा तिची ताकदही झाली नाही पाहिजे. तेव्हा आता रागारागाने कल्पना तिची पिशवी घेते आणि आता कल्पना जाऊ लागताच योगायोगाने प्रताप तिथे येतो. प्रताप आता कल्पनाला म्हणतो की माझं खूप डोकं दुखतंय कल्पना, मला जरा कॉफी देते का? आणि पटकन आता प्रताप त्याच्या रूममध्ये जातो. तर आता कल्पना पुन्हा तिचा निर्णय बदलवते. कल्पना म्हणते की ठीक आहे, आपण आता ही चिठ्ठी घेऊन उद्या जाऊ. आणि आता इकडे कल्पनाने तिचा निर्णय बदलवलेला असतो. इकडे आता कोर्टामधून सुनावणी होऊन आता मधुभाऊ कुसुमसोबतसुद्धा घरी आलेले असतात. तर पाठीमागून अर्जुनसुद्धा तिथे येतो, पण आता अर्जुन हा आतमध्ये येऊ लागताच मधुभाऊ अर्जुनचे काही एक न ऐकता आता अर्जुनला बाहेर जाण्यासाठी सांगतात आणि त्यासाठी आता दरवाजासुद्धा बंद करू लागतात.
पण आता अर्जुन मधुभाऊला म्हणतो की हे बघा मधुभाऊ, एक ना एक दिवस मी अशी वेळ आणूनच दाखवील की जेणेकरून तुम्ही तुमच्या मुलीचा हात स्वतःहून माझ्या हाती द्याल. तेव्हा आता चल निघ असे म्हणत मधुभाऊंनी दरवाजा बंद केलेला असतो आणि अर्जुनही तिथून गेलेला असतो. इकडे मात्र सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुन सरसुद्धा आता त्यांच्या प्रेमाने मधुभाऊला जिंकून आपल्याला इथून घेऊन जाणार हे आता सायलीच्या लक्षात आलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता मधुभाऊ पुन्हा काही कामासाठी बाहेर गेलेले असतात आणि त्याच वेळेस आता कल्पना ही ती चिठ्ठी घेऊन आता कुसुमच्या घरी निघालेली असते आणि भर दरवाजात येताच मात्र कल्पनासमोर एक भयानक सत्य आलेले असते आणि त्यावेळेस सायली आता कुसुमच्या घरामध्ये झोपलेली असते आणि योगायोगाने देवी आईच्या कृपेने आता सायलीचा तो तळपाय आता उघडा पडलेला असतो आणि त्याच वेळेस त्या तळपायातील तुळशीपत्र लख प्रकाशात आता कल्पनाच्या डोळ्यासमोर येतं आणि ते तुळशीपत्र बघून कल्पनाला तर काळजाचा ठोका चुकून मोठा धक्का बसलेला असतो आणि आ करून मोठे डोळे करत कल्पना आता त्या तुळशीपत्राकडे बघू लागते. ते तुळशीपत्र बघताच आता 22 वर्षापूर्वी तन्वीच्या पायातील ते तुळशीपत्र बघितले आणि तेच तुळशीपत्राची खूण या सायलीच्या पायावर, याचा आता कल्पनाला मोठा अचंबा वाटलेला असतो आणि तोंडाला हात लावत कल्पना ही एक एक पाऊल पुढे त्या तुळशीपत्राच्या म्हणजे सायलीच्या त्या तळपायाच्या अगदी जवळ आलेली असते आणि आता ते तुळशीपत्र बारकाईने एकदम जवळून बघताच मात्र कल्पनाच्या काळजाचा ठोका उडालेला असतो आणि अखेर ते तुळशीपत्र म्हणजे तीच तन्वी असल्याची आता कल्पनाला समजलेलं असतं. एका सेकंदात खऱ्या आणि खोट्याचा कल्पनासमोर मोठा पर्दाफाश झालेला असतो. तेव्हा आता पण प्रिया ही तन्वी आहे हे तर आता समोर आलेलं आहे, मग आता हे तुळशीपत्र सायलीच्या पायावर कसं, असा विचारही आता कल्पनाच्या मनात आलेला असतो आणि नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे आता कल्पना समोर आलेले असते आणि कल्पना तिथे येताच त्याच वेळेस आता सायलीला जाग येते आणि सायली ही कल्पनाला बघून सायलीला खूप आनंद झालेला असतो. सायलीच्या डोळ्यातून अश्रू येत असतात, पण कल्पनाला बघताच आता सायलीला भीती देखील वाटलेली असते. तेव्हा आता कल्पनाला म्हणते की मला एक सांग ना तू, हे तुझ्या पायावरती ही खूण कसली आहे गं? तेव्हा आता सायली म्हणते की ही माझी जन्मापासूनची खूण आहे आई. तेव्हा आता ते शब्द ऐकतात कल्पनाला आनंदाचा मोठा धक्का बसलेला असतो पण कल्पना म्हणते की हे सुद्धा आता तू खोटं बनवलं की काय? तेव्हा आता सायली म्हणते की काय? तर कल्पना म्हणते की अगं, ही तन्वीची जन्मखूण आहे. तेव्हा आता सायली म्हणते की मला काहीच माहिती नाही आई, माझ्या पायावरती जन्मापासून ही खूण आहे आणि हे फक्त मधुभाऊ सांगतील. तेव्हा आता सायलीने देखील कल्पनाला एकच सत्य सांगितलेलं असतं आणि कल्पना आता तिथेच बसलेली असते. तेव्हा आता कल्पना ही मधुभाऊला ते जन्मखुणेचे सत्य विचारून मधुभाऊ कल्पनाला काय सांगणार आणि आता कल्पना ही सायलीचा तन्वी म्हणून कसा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.